नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत खंडोबाच्या वरती, म्हणजे खंडोबा मंदिर आहे आमच्या इथे, जे मी तुम्हाला सांगितलेलं मागे की म्हणजे बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे जे उन्हाळ्यामध्ये मी टायगरला खंडोबाच्या वरच्या साईडला घेऊन गेलेली. तर माझे बरेच सबस्क्रायबर बोललेले की ताई तिथे जाऊन तुम्ही पावसाळ्यातील एक व्हिडिओ, एखादा व्हिडिओ बनवा. तर आज फायनली तो दिवस उजाडला आहे आणि आम्ही टायगरला घेऊन चाललेलो आहोत तिथे हेलीपॅडला. ओके, तर चला आता tiger पुढे आहे, तुम्हाला दाखवते. सोड ना त्याला आता पट्ट्याने, सोड, सोडून दे सुमीर. तर इथून हा रोड आहे बघा, हा आता नवीन बनवलाय. आम्ही तिथून आलोय खालून, खालच्या साईडला तिथे राहतो आम्ही. तर तिथून आता एवढं चढण चढत चढत आलोय आणि हा नवीन रोड बनवलाय आणि मंदिराचा रोड तिथून आहे, पायऱ्या आहेत म्हणजे तिथून अशा. तर माझी बाबली आली मला शोधायला. चला चला मम्मा आली, मम्मा आली. गुड बॉय, तो मम्मासाठी थांबलाय. टायगरला कोणीतरी इथं ओळखते वाटतं. नो बेबी, इथं इथं ते बघा टायगरचे सबस्क्रायबर आहेत तिथे सुद्धा. चला सरळ चालायचा सोनुल्या, भांडण करायचं नाही. ए अंजू, दम लागलाय मला लय. अरे यार अजून किती लांब आहे. अंजू पण आहे माझ्या बरोबर, भरपूर आमची सेना आहे. सुमित आहे, यश आहे, वैभव, समीर दादा, अंजूची एक फ्रेंड सुद्धा आले आमच्यासोबत. या पायऱ्या, हे बापरे. इथून बघा विमान बघा चाललाय तिथून, हे बघा है ना, विमानतळ आहे तिथं. तर इतक्या उंचावरती आलोय आपण आता. पीग आहे, पीग आहे, पीग म्हणजेच डुक्कर. ए डुक्कर सगळे आपल्या इथं होते ना अंजू पहिले खाली, त्यांना सगळ्यांना वरती पाठवलं आपण, परत ट्रान्सफर केलं. घाण खूप आहे इथं.
बापरे, जेवढं उंचावर जातोय तेवढा दम लागतोय अजून. आणि हे बघा, हे खंडोबाचं मंदिर आणि इथून पूर्ण मुंबई दिसते आपली. जशी वाशीची खाडी आहे ती तिकडं, ती बघा समोर, समोरून तिथं संपूर्ण वाशीची खाडी दिसते इथून. नो नो, चल चल, आले आले ना, आले ना, tiger आले बघायला मला. मम्मा कुठं राहिली माझी? चला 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 चला. <laughs> टायगरला बघून पळाला तो घरावर. चल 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 चल. ए माझी बॅग घ्या ना कोणीतरी. तू थोडा वेळ घे, तिला दे थोडा वेळ. हाय ग.
ते सगळे मुलं चालत वाटतात.
हा ना, नाही काहीतरी जेवण बनवायला चाललेत वाटतं. पाणी बिणी सगळं घेऊन चाललेत साहित्य.
आपण पण आणायला पाहिजे होतं जेवण बिवण मस्त जेवण.
हा ते काय त्यांच्याकडे पाण्याच्या बॉटल आहेत तिथे, ते बघ, ते आहेत ना थांबलेत ते बघ त्यांच्याकडं आहे ना सगळं. ए ए, ए, झाडं खायला लागला. ए ए ए, गवत खातोय tiger. गाय झाला का म्हैस झालास, काय झालंच काय? <laughs> tiger बघा इथं गवत खायला लागलाय, दम लागलाय त्याला. तर इथं निसर्ग बघा, असं वाटतंय गावी चालू आहे ना अंजू
किती मस्त वाटतंय ते बघ.
तिकडे. हा ना, आणि उन्हाळ्यात आलेलं तर काहीच दिसत नव्हतं इथं, सगळं सुकं सुकं झालेलं एकदम. इथून पूर्ण खूप उंचावर आलोय आम्ही आता इथं. तर इथून बघा या इकडं उंच उंच अशा बिल्डिंग आहेत मस्तपैकी. आणि समोरच तिकडे वाशीची खाडी आहे, खाली अमृतनगर, विक्रोळी पार्क साईट, तो जो एरिया आहे तो सगळा संपूर्ण त्याचा आहे. आणि इथं झाडी सगळीकडे मस्त हिरव्या हिरव्या रंगानी निसर्ग कसा नटलाय.
लागेल
अरे हा गवत खायला लागला. ए हा गाय झाला, गाय झाला, गाय झाला. tiger बाळा काय झालं तुला? ए ए हा बघ समीर, नाही त्याच्यावर पाणी पडलंय, ते चाटतोय तो. त्याला पाणी देऊ? हा टाकून ये, पाणी मी देते ये.
नको देऊ.
ए अरे हा काय करायला लागलाय? ए गवत खातोय.
अहो खातात
अरे पण कुठं याला खायला देतोस गवत?
अहो त्याच्या पोट दुखत असेल म्हणून खाल्ला.
काय नाही पोट बीट दुखत.
ये इकडे इकडे, तुझं पोट दुखतंय.
सर्व कुत्रे खातात. काय माझ्या कामाचं
ए थांब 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 थांब.
ये झोपला.
मी फुटबॉल खेळून आलोय आता. फुटबॉल हा काय मॅच फर्स्ट प्राइज मारलं का?
हा आहे काय?
फोडला बॉल फोडलाय माहिती नाही तुला.
काय झोपून कॅच आट झोपून झोपून कॅच अडवल्यात नाही.
पाणी आणलंय ना?
बॅग घेतली अंजू?
तर काय नाही, मला वरती कोणतरी भेटणार अजून.
चल बेबी चल चल चल, येते येते मम्मा येते, चला.
10 मिनिट्स चालायचं अजून.
हा टेन टेन करत आता 3 वेळा टेन होणार. तर मेली दारू प्यायलाच बसतात, मरतात, त्यांना काही दुसरी कामच नाहीत वाटतं. किती मस्त वाटतंय ना.
रे मला जाऊ दे पुढं.
हिरव्या शालूने निसर्ग नटलाय, कसा आहे ना. मग
गाणं बोलू का? नवरा माझा नवसा.
अंजू बोल, अंजू गाणं बोलणार आहे, बोल अंजू.
माझा आवाज एवढा मस्त नाही ना बोलणार.
हिरवा हिरवा निसर्ग हा भोवतीने जीवन सफर
हे तू यांच्यात जमा नको हो, तू साईडला हो.
मी नाही, मी पाठी आहे म्हणून बोलली तू
मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गाणे.
मला नाही.
आता बोल, आता बोल.
तिने मूवी बघितलंच नाही.
अरे पहाड होतो मला ना चालायला जीवावर आलो.
हा बघा आता tiger दमला म्हणून सुमितने उचलून घेतलं त्याला. tiger तू नाही दमली ना? सांग त्याला मी नाही दमली.
तिथे साप असतो का
हे साप बिप बघा हा, या गवतामध्ये असतात बर का.
कोण आहे रे? कोण आहे सर्पमित्र?
थांबता मला मला पुढे जाऊ दे थांब.
सर्पमित्र तुझी काही स्टिक बिक आणली का नाही?
नाही, असंच पकडतो हातात.
हा आणि सर्पमित्र जीव घेऊन पळालेला साप मागायला लागलेला त्या
सर्प कधी
ए, तू नव्हता पळाला, तू नव्हता पळाला का त्या नागिनला बघून?
चप्पल सोडून
चप्पल सोडून पळाला?
मला बोलतोय फक्त आता
आता आडकर पण पकडायला.
हे अरे तुम्ही पुढे नका ना पळू.
हात बीत काय दुखतो का नाही? का शीट आहे?
कुठं ही चिंच वाटतंय तुम्हाला?
ही शीट आहे.
नाही ग, ही चिंच नाही, हे या झाडाचं काहीतरी पानं पडलेली आहेत. ही अंजू म्हणते चिंच आहेत, चिंच नाहीत. तागुली इकडे ये बाबू, आजा मेरे लाल, आजा मेरे लाल. अरे आजा, ला, ला, ला. दम लागली, दम लागली, जाऊ दे त्यांना, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, ते कुठे जात नाही. हे बघ, बघा त्याला दम नाही. त्याला सगळे पाहिजे सोबत, सगळ्यांनी सोबत चला. एक जरी मागं राहिला ना तरी पण लगेच थांबतोय बघा. मम्मा तशी थांबला. चला आता त्यांच्यासाठी ओळख नाही. तुम्हा सर्वांची खूप रिक्वेस्ट होती की ताई तुम्ही आम्हाला या इकडचा एक व्हिडिओ बनवून दाखवा. पावसाळ्यात मी बोललेली ना की, म्हणजे मागच्या वर्षीच मी बोललेली की पावसाळ्यामध्ये आपण इथला एक व्हिडिओ बनवूया, इथं किती हिरवळ असते. तर हे बघा आता किती हिरवळ सर्वत्र अशी पसरली आहे ना. तर उन्हाळ्यात आलेलो तेव्हा असं काही नव्हतं, अजून पुढे गेल्यावरती आला आला आला.
ते बघ आला पण.
अजून वरती गेल्यावरती कसा दृश्य झालं हे बघूया, कारण मी पण पहिल्यांदाच आलेली आहे पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यात येऊन गेले पण पावसात कधी आली नव्हती. आणि नशीब आज पाऊस नाहीये, नशीब, नाहीतर tiger माझा भिजला असता ना तर चाललाच नसता.
चला.
तो पावसामध्ये मज्जा येते ग.
हा पावसात मज्जा येते.
हे ग बसती काय इथे छत्री बित्री ना काय भिजायचं.
अरे पण पावसामध्येच खरंच मज्जा येते.
ह्या कोण बोलतोय?
येऊ दे पाऊस पाहिजे.
ही अंजू.
आणि आपल्याला ना अंजू अजून तिथं झऱ्यावर पण जायचं, झरा पण तिथंच आहे ना वरती?
हा हा, हे तिथंच आहे.
हा तिथं वरती ना एक झरा सुद्धा आहे, म्हणजे ना धबधबा, वॉटरफॉल, हा ते सुद्धा आहे तिथं. पण ते तिकडे जाण्याचा रोड आहे ना तो तिकडून आहे रस्ता. tiger असा थांबत थांबतच चालणार, पुढे जाणारच नाही. बरोबर दोन्ही याच्या गॅपमध्ये त्यांच्या आणि आमच्या मधोमधच, त्यांना पण त्यांचं पण प्रोटेक्शन करतोय, आमचं पण करतोय.
बाबा इथे खूप
यांच्या बॉलच्या भांडणात टायगरच बॉल घेऊन पळणार आहे बघ आता.
आणि पळायलाच पाहिजे.
आता माझ्या बघा, आता माझ्या बघा याची. tiger
तो बोललो बाहेर
दिखाओ ना सबको, दिखाओ ना, बाद में ही बोलता हूँ.
अनिकेत बसलाय तिथं.
ऐका.
tiger बॉल घे जा, बॉल बॉल बॉल. काय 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 तो ball tiger, ball ball ball, तो बॉल, चल लवकर.
हे जा लवकर, त्याच्या बिचाऱ्याला दम लागला.
ए अरे कुठे जायचं? इकडं का इकडं?
कुठं जाऊया?
इकडे जाऊ, इकडं मोठी जागा आहे,
इकडून असं जाऊ. हा
ए ती विहीर आहे ना तिथं.
त्या साईडने जाऊ आपण.
हा हा दुसरी विहीर, ते पाणी आहे का?
आणि इकडे जाऊ दुसऱ्या विहिरीकडे.
हा
हे नाही, इकडे जायचं.
हे काय हे काय हे दाखवण्यासाठी आणलं.
पाणी प्यायचे बाबुडी, पाणी प्यायचे, चल ये पाणी पिऊया चल.
ये गेले, आलो आणतो.
आज टायगरचा मूड नाही बॉल पकडाय, दम लागलाय ना.
काहीच नाही, इथून ते खेळतात इकडून.
चला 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 चला, भागो भागो. सुमित कुठे गेला? सुमित दादा कुठे? चला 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 चल, चालत राहा, थांबू नको अजिबात. चलो चलो
चला रे पुढं, बॉल बिल लागेल.
tiger चल लवकर.
चल चल आले चल.
tiger गो.
ए ती विहीर कुठे गेली? tiger पडलेला त्या विहिरीत.
विहीर इथं आहे.
हा इथं आहे ना. हे काय बांधलं आता? परत बांधलं का काय? चल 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 भागो इथं.
चल चल बॉल.
विहीर कुठे गेली? तिकडे गेली. चल इकडे या, इकडं.
नाव काय
tiger
tiger थांब tiger tiger
tiger ball ball, त्याला बॉलच हे झालंय, खेळतायत ना तिथं. हे बाई इकडे tiger विहीर आहे. पडू नको, जाऊ नको, उडी मारू नको. No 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 no, विहिरीत जाऊ नको, पडशील. <laughs> tiger पडलेला आहे एकदा विहिरीत. त्या जाशील आतमध्ये. पाणी प्यायचंय तुला?
tiger पण पाणीच नाही विहीरमध्ये.
विहिरीत पाणीच नाही आज. ए पण ह्याच्यामध्ये बघ, इथं पावसाळ्यात हे भरत असेल ना सगळी.
हा अजून जास्त पाऊस नाही पडलाय ना.
पाणी किती खोल आहे याच्यामध्ये. अगं पाणी किती खोल आहे बघ त्याच्यामध्ये.
अगं आता मागे तिथून असा आला जो स्पीडने डायरेक्ट आतमध्ये उडी मारली
मला वाटलं पाणी
पाणी नव्हतं ना तेव्हा पण.
आणि आणि मी एवढी घाबरली ना, मी पळत पळत आली बघते ते <laughs> एवढंच होता नशीब.
मला पण तेच वाटलं पाणी आहे, पण किती खोल पाणी आहे बघ. काय काय आहे बघ.
तिकडे पण पाणी नसेल.
हा त्याला पाणी दे. हे आता त्याला पाणी देते दे.
सिमेंट आहे ना रे पूर्ण.
तागुडी तर पाणी त्याला. हा
tiger याच्यात डायरेक्ट गेलता मागच्या वेळेस.
हा तिथून आला जो पळत पळत ना, व्हिडिओ टाकलेला आहे बघ मी.
हा हा बघितलेलं मी.
डायरेक्ट याच्यात उडी. आणि नंतर मग सक्षमने आम्ही त्याला पकडून असं बाहेर काढलं.
तर पाणी होतं तेव्हा असंच होतं.
नव्हतं पण मला वाटलं पाणी आहे, म्हणलं गेला tiger डुबून गेला, आता कुठे काढल.
अरे मला पण पहिलं तेच वाटलं पाणी आहे, मला पण तेच वाटलं.
वाटलं की त्याच्यात पाणी आहे.
त्याला तहान बघ किती लागली.
घाबरली.
आम्हाला पण एक एक द्या ना घोट.
एक एक
देणार ना, दोन बाटल्या आणल्यात,
पाणी लागतं वर चढताना.
दोन दोन बॉटल आणल्यात.
बाबा
आपण
त्याला किती दम
जास्त
हे बघा
लागेल?
नका देऊ त्याला पाणी, जास्त नका, थोडस द्या.
इकडे जाऊ खाली.
नाही तेवढंच आता.
आपण खालती जाऊ, इकडे भारी आहे.
तिकडं जाऊया.
हा त्या साईडला म्हणजे दाखवायसारखा भारी आहे.
हम्म.
हा
पवई बिवई सगळे दिसेल.
जास्त पिऊ नकोस कारण आपल्याला उतरायचं आता.
सगळे दिसेल ना.
मग तिथनं वापिस इथं
हा बघा कुठं मागातपासून फिरतोय काय माहिती. हा आणि सुमित
ए बाबा पडशील ना बाबा, डायरेक्ट एज वर नाचतोय.
इथं विहिरीच्या भोवती गोल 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 फिरतोय मस्त. चला आता पुढे जाऊया बाबुडी.
आपला
चला चला उतरा. ए चला खाली उतरा बाबुडी, चला. मस्त सुट्टीच्या दिवशी इथं सगळी जण येतात आणि फिरत असतात. ए अंजू चल. या दोघी तिथंच राहिल्यात, काय फोटोवरून चाललंय त्यांचं काय माहिती. तरी इथं बघा असं मस्त हिरवळ सगळीकडे आणि त्यामध्ये अशी क्रिकेट खेळायला येतात रविवारच्या दिवशी. असं सर्व भरपूर लांबून आलेले आहेत हे सगळे, असे इथले रहिवासी नाही आहेत बहुतेक, लांब लांबचे आहेत आणि फिरण्यासाठी पण आलेत ते बघा पर्यटक. तिकडून पण रस्ता गेलेला आहे, तिथून मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलेला आहे. त्या तिकडून एक गेलं ना की तिथे हे आहे आपली विहीर आहे काय ना, आणि जंगल आहे सगळं खाली.
चला चला, पूर्ण जंगलच जंगल आहे.
सुमित कुठे गेला?
ते चांगलं नाही दिसत आहे व्हिडिओ मध्ये.
अरे काय बोलतो,
चाबो दिसतोय.
नाही रे, नसतं.
अरे व्हिडिओ चालू आहे येडा. अरे नाही, ते असं तुझ्या इथे मध्ये असं फसलेलं मध्ये वर कमरेच्या.
हे सुमित कुठं गायब झाला?
इथून वाटणार पण नाही ना रस्ता आहे म्हणून.
सुमित
पण हे बघा वाट गेले इथून अशी.
शॉपअक्षर लावायला लागतील मोबाईलला, लय हलतोय.
हा
इथं विमल नाही खातात, येऊन खायचं नाही, चांगलं नाही.
अरे तू तू येतोय ना ॲडव्हर्टायझिंग, अक्षय कुमार.
इथं विमल खाणाऱ्यांच्या तोंडाला.
कचरा टाकून जातात फक्त.
हा ना, विमल खातात आणि काढतात.
बॅट बॉल खेळताना विमल पाहिजे असते.
अरे सर्कल.
हे इथं रानभाज्या पण मिळतील. हे बघ
अरे इथले भाज्या आहेत, ते लोक येतात इथं कोकणी, ते लोक लय भाज्या घेऊन जातात.
सगळी. हा भाज्या त्यांना माहिती आहे कोणत्या भाज्या आहेत त्या.
तिकडे आता आपल्याला सगळी पवई दिसणार.
कोणती भाजी आहे भाऊ ही?
कोरडो
अरे कोणत्या भाज्या तिथे?
कुरडूची आहे.
हो.
हा कुरडू कुरडू.
तुरीची भाजी आहे.
ती खाली होती.
ते म्हणजे कोकणात जे राहणारे आहेत ना, त्यांना
आम्हाला नाही खायचे.
नीट पकड.
कोकणात जे राहणारे आहेत ना, म्हणजे इथं भरपूर असे म्हणजे छोटा रायगडच बोलतात इथं, म्हणजे डोंगरावर आहे ना, छोटा रायगडच बोलतात इथं.
हा,
कारण इथं रायगडची वस्ती जास्त आहे, म्हणजे कोकणातील रायगड जिल्ह्यातील लोक इथं भरपूर प्रमाणात राहायला आहेत. ह्या डोंगर पूर्ण त्यांचंच आहे वस्ती, ही वस्ती पूर्ण म्हणजे त्यांचीच आहे. तर त्यांना इथं सगळं म्हणजे माहिती रानभाज्या कोणत्या, आणि जसं कोकणामध्ये कसं सेम असंच आहे सगळं, असं वाटेल की आपण कोकणातच आलोय, जंगलात कोकणातल्या, आहे ना. आणि ती टाकळ्याची भाजी असते बघ, टाकळ्याची,
स्लिप होईल हं खाली. ठेवतो फोन, स्लिप होईल, पडशील.
हळूहळू या.
टाकळ्याची भाजी पण आहे. सागोली जाऊ नको पुढं, थांब बाबू. ए माती पण बघ कशी लाल लाल आहे ना. tiger किती माझा धापा टाकतोय.